Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रथमेश परब. आमचा श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा फॅमिली एंटरटेनमेंटचा येत्या 20 डिसेंबरला येतोय. प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. तुमच्या श्रीगोंदाचा एक सुपुत्र या सिनेमाचा प्रोड्युसर आहे तो, त्याच्यामुळे प्लीज जा, फॅमिली सोबत जा आणि हा नक्की सिनेमा थिएटरमध्ये जाऊन एन्जॉय करा. Thank you so much.
नमस्कार, मी मेघा शिंदे. 20 तारखेला, 20 डिसेंबरला आपला श्री गणेशा हा सिनेमा तुमच्या जवळच्या मूवी थिएटरमध्ये येतोय. मूवी थिएटरमध्ये जा आणि नक्की बघा. खूप सुंदर फॅमिली मूवी आहे, आपल्या फॅमिली सोबत जा. आणि प्रोड्युसर जे आहेत, निर्माते जे आहेत, ते तुमच्या श्रीगोंदामधले आहेत. सो त्यांच्या सपोर्टसाठी नक्की हा सिनेमा बघायला जा.
नमस्कार, मी संजय भोसले. श्रीगोंदा इथेच मी राहणार असून ऍक्च्युली एक चांगला सिनेमा बनवलाय आणि फर्स्ट टाइमच आहे म्हणून एक चांगला श्रीगणेशा केलाय. आपल्या सर्वांसाठी तो श्रीगणेशा चांगला असणार आहे. तर मी एकच सांगेल, 20 डिसेंबरला तो चित्रपट रिलीज होतोय सर्वत्र महाराष्ट्रभर. तुम्ही फॅमिली सोबत तो चित्रपट पाहायला जा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.